shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेल्या आहेत गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा तसेच व्यास पौर्णिमा असं म्हटलं जातं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमा म्हणजेच या दिवशी आपल्या गुरूंची सुद्धा सेवा केली जाते. प्रत्येक व्यक्तीचा गुरु हा असतोच. मग या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा उपासना ही आवर्जून करायची आहे. म्हणून या दिवशी आपण सर्वांनी आपल्या स्वामींची विधिवत पूजा करायची आहे. स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. यानंतरनं तुमच्या घराजवळ जिथे कुठे केंद्र असेल, मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामींना खडीसाखर आणि नारळ हे अर्पण करायचं आहे. तसेच स्वामींना प्रिय आहे ती म्हणजे सेवा. तर तुम्हाला या दिवशी होईल तेवढी सेवा ही आवर्जून करायची आहे. तुम्ही जी काही सेवा करणार आहे ती फक्त अगदी श्रद्धेने आणि मनोभावे करा. या दिवशी तुम्ही स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अकरा माळी जप करू शकता, श्री सुक्तमचं पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बघा गुरुचरित्रामधला पंधरावा अध्याय देखील वाचू शकता. तसेच स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण पारायण तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच तारक मंत्राचं पठणसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. अशा छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत तर त्या स्वामींना खूप प्रिय आहेत. यामुळे या दिवशी तुमच्याकडनं जी कोणती सेवा होईल ती सेवा तुम्हाला स्वामींसाठी म्हणजे आपल्या गुरूंसाठी नक्की करायची आहे. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी आपण उपाय केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने प्रत्येक अडचणीतून तुमची सुटका होईल, सर्व अडचणीमधून तुम्हाला मार्ग मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होऊन घरात सुख शांती समृद्धी नांदेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा ही असतेच आणि हीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आयुष्यामध्ये तडजोड, मेहनत, कष्ट हे करत असतो. पण कधी कधी कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातली संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होईल. तसेच हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. प्रत्येक अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळेल. तर पहा, या दिवशी तुम्हाला हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये असणारे विष्णू तसेच माता लक्ष्मी, आपले गुरु श्री स्वामी समर्थ दत्त महाराज यांची तुम्हाला पूजा ही करून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. विधिवत तुम्हाला पूजा करायची आहेत. मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला पंचामृतने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ हे पुसून काढायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायचे आहेत. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जे काही उपाय आपण करतो त्या उपायांचं फळ आपल्याला खूप लवकर मिळत असतं आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला आठ केळी घ्यायचे आहेत आणि आठ गुळाचे खडे घ्यायचे आहेत. नैवेद्य स्वरूपात आपल्याला हा पदार्थ जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि यासोबतच आपल्याला पिवळी हळद जी असते तर त्या हळदीचा थोडासा गंध तयार करून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे. पिवळी फुलं जी असतात तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका मोठ्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून पाणीसुद्धा घ्यायचं आहे किंवा तुम्ही ग्लास घेतला तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे ताट आणि हे पाणी घेऊन तुमच्या देवघरापाशी जायचं आहे. देवघरापाशी गेल्यानंतर ना तुम्हाला हा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना भगवान विष्णूंची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गायीची मूर्ती असते तर त्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि हा आठ केळींचा नैवेद्य जो आहे तर आठ केळी आणि आठ गुळाचे खडे तर हा नैवेद्य तुम्हाला तिथे काही वेळासाठी ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या आठ केळींमधले चार केळी आणि चार गुळाचे खडे हे तुम्हाला भगवान विष्णूंसमोर प्रसाद म्हणून ठेवायचे आहेत आणि चार केळी आणि चार गुळाचे खडे हे तसेच तुम्हाला ताटामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर ना ते ताट आणि जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी जायचं आहे.
मग गाय ही तुमची असेल, शेजारची असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेले तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर न सर्वप्रथम हे पाणी आपल्याला गाईच्या पायांवरती अर्पण करायचं आहे. यानंतर न जो हळदीचा गंध आपण बनवलेला होता तर तो गंध गाईच्या कपळावरती तुम्हाला टिळक म्हणून लावायचा आहे. यानंतर ना आपल्याला गाईला आरती ओवाळायची आहे. पिवळ्या रंगाची फुले हे तुम्हाला गोमातेला अर्पण करायचे आहेत आणि नंतर ही केळी आणि गुळाचे खडे जे आहेत तर ते आपल्या उजव्या हाताने गाईला खाऊ घालायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुमचा उजवा हात हा गोमातेच्या पाठीवरून नक्की फिरवा. त्यानंतर गोमातेला आपल्याला चार प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपल्याला माहीत आहे की गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि आपला उपाय हा सर्व देवी देवतांना प्रसन्न करणार आहेत. आणि गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि प्रत्येक पौर्णिमेला, एकादशीला, त्याचबरोबर चतुर्थीला गाईची सेवा करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला हा एक उपाय नक्की करायचा आहे. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तुम्हाला दोन्ही हात जोडून गोमातेकडे तुमची इच्छित मनोकामना ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा उपाय जो आहे तर तो तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी सुद्धा करू शकता. तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर ती आजारी व्यक्ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ते तुम्हाला गोमातेला सांगायचे आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही हा नैवेद्य तुमच्या देवघरामध्ये ठेवणार आहे तेव्हा सुद्धा तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवंताकडे प्रार्थना करायची आहेत आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.